आपल्याकडे एक परंपरा आहे की घरात कोणतीही भाजी नसली की बटाट्याची भाजी खायची. आता वेट लॉस डाएटमध्ये बटाटा चालतो का? नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. नक्की काय आहे आणि वेट लॉस करताना बटाटा खाऊ शकतो की नाही खाऊ शकतो? सगळ्यात महत्त्वाचं, बटाट्यामध्ये कार्बोहायड्रेट्स जास्त आहे, बटाटा हा हाय कॅलरी आहे, याचा ग्लायसेमिक इंडेक्स जास्त आहे, म्हणजे बटाटा खाल्ल्यानंतर यातली शुगर रक्तामध्ये पटकन शोषली जाते, त्यामुळे डायबेटिक लोकांसाठी सुद्धा थोडा त्रासदायक आहेच. पण याचे बेनिफिटसुद्धा भरपूर असतात, म्हणजे यामध्ये फायबर्स पण जास्त आहेत, प्रोटीन आहे, व्हायटॅमिन्स आहेत की जे शरीराला नक्की मदत करतात. एखादा पदार्थ आपण कसा बनवतो किंवा तो कसा खातो, किती प्रमाणात खातो यावर त्याचा न्यूट्रिशनल व्हॅल्यू डिपेंड असते. म्हणून तुम्ही तर बटाटा प्रमाणात खाल्ला, जर तो शिजवून खाल्ला म्हणजे उकडलेला बटाटा एक मध्यम आठवड्यातून एकदा किंवा दोनदा खाल्ला तर वजन वाढणार नाही. पण तुम्ही जर तो तळलेल्या स्वरूपात खाल्लात, म्हणजे बटाट्याचे चिप्स, फ्रेंच फ्राईज किंवा भरपूर तेल तूप घातलेला बटाट्याचा पराठा असा जर खाल्ला तर मात्र नक्की वजन वाढणार आहे. त्यामुळे याचे बेनिफिट्स हवे असतील आणि बटाटा खायला आवडत असेल तर सांगितलेल्या टिप्स पाळा आणि वेट लॉस डाएटमध्ये सुद्धा बटाटा खाऊ शकता. धन्यवाद.